नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
Mhaske हॉस्पिटलतर्फे जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा. अहिल्यानगर, नगर पाथर्डी रोड, भिंगार येथे असलेल्या म्हस्के हॉस्पिटलमध्ये आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना अंतर्गत रुग्णांना मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर नव्वद अकरा त्र्याहत्तर त्र्याहत्तर तेहतीस, त्र्याहत्तर ब्याऐंशी ब्याऐंशी एकतीस एकतीसवर संपर्क साधावा. या योजनेत एकत्रितपणे तेराशे छप्पन्न गंभीर आजारांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया रुग्णांना करता येणार असून त्यापैकी एकशे एकोणीस आजार शासकीय राखीव आहेत. प्रत्येक कुटुंबास दरवर्षी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार व शस्त्रक्रियेचा लाभ मिळणार असून तसेच किडनी प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांपर्यंत मदत मिळणार असल्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाकडून देण्यात आली. या हॉस्पिटलमध्ये lab, digital X-ray, digital sonography, two D echo अशा अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. तसेच रुग्णांना चोवीस तास सेवा दिली जाणार आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना डॉक्टर किशोर म्हस्के म्हणाले की, सामान्य जनतेला अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा कमी खर्चात मिळाव्यात हा आमचा प्रयत्न आहे. सरकारच्या जनआरोग्य योजना ही जनतेसाठी मोठे वरदान ठरत असून या माध्यमातून हजारो रुग्णांना मोफत उपचाराची संधी मिळत आहे. म्हस्के हॉस्पिटलने या योजनांतर्गत रुग्णांना सर्वोत्तम आरोग्य सेवा देण्याचा संकल्प केला आहे. या ठिकाणी डॉक्टर कौशल्या म्हस्के यांच्याही मार्गदर्शनाखाली रुग्णसेवा दिली जात असून अधिक माहितीसाठी नागरिकांनी एक चार पाच पाच पाच, एक आठ शून्य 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 एक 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 पाच सहा पाच, एक पाच पाच तीन आठ आठ, एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन दोन शून्य शून्य या हेल्पलाईन क्रमांकांवर अथवा थेट म्हस्के हॉस्पिटल, नगर पाथर्डी रोड, भिंगार, अहिल्यानगर येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मी प्रीतल उदमले. मी मेहकरीवरनं नगरला येताना माझा महाल फाटा येथे ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर मी भिंगार मते मध्ये म्हस्के हॉस्पिटलमध्ये आली. त्यांनी माझा एक्सरे वगैरे काढला. त्या तिथं त्यांनी सांगितलं की माझा पाय फॅ फ्रॅक्चर आहे. मग त्यांनी आम्हाला एम आर आयचा सल्ला दिला. मग एम आर आयमध्ये लिगामेंट क्रॅक झाली असं सांगितलं. मग त्यांनी ऑपरेशन, डॉक्टरांनी ऑपरेशन करा हा सांगितलं. मग आम्ही महात्मा फुले जीवनदायी योजना यामार्फत ऑपरेशन, ह्या योजनेमार्फत ऑपरेशन केलं. तर आता व्यवस्थित आहे, ऑपरेशन छान झालं, आता चालू शकते थोडीफार. धन्यवाद.
मी doctor Kishor Mhaske, Mhaske hospital, Nagar Pathardi road, Vadharwadi, Bhingar.
हॉस्पिटलला आता पाच वर्ष झालीत. पाच वर्षामध्ये आता भिंगार आणि भिंगार पर भिंगार परिसरामधील गरीब आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी आम्ही आता नवीनच महात्मा फुले आणि पंतप्रधान जीवनदायी आरोग्य योजना हॉस्पिटलला लागू केलेली आहे किंवा लागू झालेली आहे. त्यामुळे गरीब लोकांचे ऑपरेशन्स, जवळजवळ तेराशे चौदाशे प्रकारचे आजार या योजनेमध्ये पूर्णपणे फ्री किंवा मुफ्तमध्ये होतील. तरी भिंगार आणि भिंगार परिसरातील गोरगरीब जनतेने आणि गरजूंनी याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आत्ताच आम्ही कुमारी उदमले हिच्या पायावर या योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया केली, ज्यामध्ये तिचं टिबियल प्लॅट्यू फ्रॅक्चर होता आणि ए सी एल आणि पी सी एल म्हणजे गुडघ्याचे दोन जे काही टेंडन्स आहेत ते टिअर होते, म्हणजे फाटलेले होते. तर अशी मोठी शस्त्रक्रिया आम्ही पूर्णपणे फ्रीमध्ये आमच्या हॉस्पिटलला केलेली आहे. त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली तिचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यासाठी तिला फक्त आपल्या कुपनाची झेरॉक्स, आधार कार्ड आणि आभा कार्ड म्हणजे जीवनदायी योजनेचे कार्ड तुम्हाला गव्हर्नमेंटने दिलेले आहे, एवढ्याच फक्त गोष्टींची आवश्यकता असते. बाकी कुठल्याही प्रकारच्या का कागदपत्रांची आवश्यकता नाही. यासाठी आणि सर सर्व सर्व लोकांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी आम्ही एकत्रित भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना या संदर्भातील जे काही कार्ड असतं, ज्याला आपण आभा कार्ड म्हणतो, ते लोकांना फ्रीमध्ये उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही वेळोवेळी त्याचं हे घेणार आहे, कॅम्प्स घेणार आहे, ज्यामध्ये तुमचं आभा कार्ड हे फ्री फ्रीमध्ये तुम्हाला काढून मिळेल.